राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण आत्तापर्यंत कुणीही आनंदाची बातमी दिलेली नाही आहे. कारण अनेक चॅनलवरती तुम्ही फक्त कोटींचा विमा या ठिकाणी मंजूर झाल्या या बातम्या ऐकल्या, पण पुराव्यासहित जी आर सहित तुम्हाला आत्तापर्यंत कोणीही माहिती दिलेली नाही आहे. कारण शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट आता पंचवीस टक्के रक्कम ही वाटपाला सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यावरती देखील ही रक्कम पडणार का नाही हे प्रथम आपल्या चॅनलवर आपण पाहतोय. कारण मित्रांनो, बऱ्याचशा बातम्या तुम्ही बघितल्या, इतक्या कोटीचा निधी मंजूर झाला, तितक्या कोटीचा निधी मंजूर झाला, मात्र तुमच्या खात्यावरती अजून एक रुपया आला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण मित्रांनो, आपण जी आर सहित पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर आजपासून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की पंचवीस टक्के अग्रिम वाटपाचे जिल्हे आपण या ठिकाणी पाहतोय. बघा, पहिलाच जिल्हा आहे अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, त्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ, पालघर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अक्षरशः पंचवीस टक्के रक्कम ही जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि प्रथमतः ही बातमी आपल्या चॅनलला आणलेली आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.